दिलीपराव माझ्याकडे आले होते. ते गद्दारिष्ट बोलतात. आपला नितीन बनकर घेऊन आला होता तुमचा नितीन बनकर आपल्या ज्युनियरचा. बोले, अमोल कोल्हे ना भाऊ तुम्हाला भेटायला यायचंय. बोलो, घेऊन ये. तेव्हा भाजपचं कमळ हातात घ्यायचे त्यांच्या मनामध्ये होतं आणि आता मोदींना शिव्या देत बसले. त्याच्यामुळे आता पर्याय राहिला नाही. तुम्हाला त्या ठिकाणी भाजपनं उभं केलं नाही, अजितदादांनी उभं केलं नाही, एकनाथ शिंदेनी उभं केलं नाही, मग आता तुम्हाला कुठला तरी पर्याय पाहिजे. म्हणून आता त्या ठिकाणी आपण तुतारी वाजवायला निघाले. परंतु इथली जनता ही आमच्या महायुतीचं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळ. आणि आम्ही सारे एक आहोत. हो, हे खरं आहे की थोडं आम्ही सर्व पक्ष एकत्रित आल्यामुळे कार्यकर्त्यांचं पहिलं मनोमिलन व्हायला अवघड जात होतं, परंतु शेवटी राजकारण कशासाठी आहे? राजकारण आम्ही कोणतरी काय बनण्यासाठी नाही, लोकांसाठी राजकारण आहे. आणि जेव्हा मोदी साहेबांनी विचार केला की सगळ्यांना बरोबर घ्या, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी विचार केला सगळ्यांना बरोबर घेऊन केंद्राच्या मदतीने माझ्या राज्याचा विकास झाला पाहिजे, अजितदादाही सोबत आले आणि एक भक्कम अशी वज्रमूठ आज महायुतीची त्या ठिकाणी तयार झाली.